आम्हाला इथे त्यांची टीम तुम्ही सा तुम्ही सांगताय तुम्ही प्रस्ताव पाठवला, इथली भौगोलिक परिस्थिती आणि कर्नाटकमधली भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे.
हा, वेगळी आहे, वेगळी आहे.
त्या लोकांनी इथली भौगोलिक परिस्थितीनुसार त्यानुसार अनु अनुकूल प्रस्ताव त्यांच्याकडे गेला पाहिजे. तुम्ही काय मागणी केलं? तुमच्याकडे आज हत्तींचा ट्रॅक नाही आहे, हत्ती कुठून जातो कुठे हे ट्रॅकिंग आहे तुमच्याकडे, मॅपिंग आहे,
नाही आहे त्याचा, आहे मॅपिंग.
मग ते सादर केलं आहे का तुम्ही त्या प्रस्तावामध्ये? कुठे दाखवा मला प्रस्ताव कुठे केलाय तो.
हा, असेल ना. नाही, प्रस्ताव तर आमच्या लेवल नाही, वरच्या ऑफिसमधून पाठवलेला आहे.
नाही नाही प्रस्ताव तुम्ही तयार केलाय ना, तुम्ही त्या प्रस्तावामध्ये काय काय मेन्शन केलं या गोष्टी सुद्धा गरजेच्या आहेत. तुम्ही आम्हाला नुसता प्रस्ताव पाठवला म्हणून प्रस्ताव दिला त्याला काय अर्थ नाही आहे. इथली भौगोलिक परिस्थिती, कर्नाटकामधली भौगोलिक परिस्थिती ही त्या लोकांनी येऊन इथे बघितली पाहिजे.
हा, वेगळी आहे ना, वेगळी.
त्यांनी त्यांनी हत्ती पकड मोहीम राबवलेली आहे, ज्या लोकांनी हत्ती पकड मोहीम राबवलेली आहे ती लोक इथं यायला पाहिजेत आणि ही इथे पॉसिबल आहे की नाही या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला पाहिजे.
तिकडं जरा प्लेन एरिया आहे, आपल्या जंगली एरिया आहे.
त्या दृष्टीने तुमचा प्रस्ताव केला पाहिजे. नुसता तुम्ही प्रस्ताव पाठवून त्याला काही होणार नाही आहे. मी ह्या गोष्टी सगळ्या त्यांच्या तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगा. इथे तुम्हाला सांगतो खूप याच्या या गोष्टी पुढे तुम्हाला तुमच्या आम्हाला पण कंट्रोल होणार नाहीत, करू शकत नाही आणि तुम्ही पण कंट्रोल करू शकत नाही, अशा गोष्टी घडणार आहेत पुढे. त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी इथेच कुठेतरी याच लेवलवरती तिथे थांबायला पाहिजेत. तुम्ही बोलवा त्यांना इथे.
आपल्याला वरच्या ऑफिसकडून विचारणा झाली, त्याच्याबद्दल त्या आपल्याला आपल्या कसं आहे की महाराष्ट्रात आतापर्यंत असं कोणी पकडलेलं नाही किंवा त्याच्या कोणत्या महाराष्ट्र स्टेटच्या माणगाव खोऱ्यात पकडलेला आहे.
साहेब जरा आत थांबा, माहिती चुकीची देऊ नका, पकडलेला नाही म्हणू नका.
तसं नाही, तसं नाही. एक कार्यपद्धती असते की नाही, त्याच्या ज्या ज्या असतात एस ओ पी असते ते आपल्या राज्याची नाही. त्याच्या
मग त्या अगोदर केलात का इकडे महाराष्ट्रामध्ये माणगावमध्ये केली, दोडामार्गमध्ये केली.
माणगाव खोऱ्यात झाला ना पकड.
तुम्ही खोटी माहिती देऊ नका. नाही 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 तुम्ही खोटी माहिती देऊ नका. पकडलेले नाहीत आमच्याकडे येतो पण नाही असं सांगूच नका.
त्याच्या एस नाही, एस ओ पी बद्दल आपल्याला विचारणा केलेली आहे, त्याच्या विचारणाबद्दल.
हे बघा काल
गेली वीस बावीस वर्षे दोडामार्ग तालुक्यामध्ये आज जे हत्ती संकट या ठिकाणी ओढवलं गेलेलं आहे यासाठी अनेक वेळा शासन दरबारी वनविभागाकडे मागणी करून देखील या ठिकाणी कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. सातत्याने मागणी करून सुद्धा वनविभाग याकडे जाणीवपूर्वक पूर्वक दुर्लक्ष करत आहे. या मागणीसाठी दोडामार्ग तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच त्या भागातील हत्तीग्रस्त जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी हे आंदोलन उभं केलेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये या वनविभागाने शासन स्तरावर जे हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी प्रस्ताव सादर करणे गरजेचं होतं. कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव वनविभागाकडून आजपर्यंत शासनाकडे गेलेला नाही, त्यामुळे ही हत्ती पकड मोहीम कुठेतरी थांबलेली दिसते. या हत्ती पकड मोहिमेच्या बाबतीत कर्नाटक धर्तीवर या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवावी त्यासाठी पंचेचाळीस दिवसापूर्वी या ठिकाणी वनविभागाला निवेदन दिले देण्यात आलेलं होतं. मात्र त्या वनविभागाकडून या प्रकारची कुठलीही कारवाई होताना दिसत नाही आहे. त्यामुळे नाईलाज असतो शेतकऱ्यांची आज या ठिकाणी मागणी अशी आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचे पंचनाम्याची किंवा नुकसान भरपाईची गरज नाही, परंतु तुम्ही हत्ती पकड मोहीम राबवून या ठिकाणी हत्तीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. जोपर्यंत हत्तीचा बंदोबस्त या ठिकाणी होत नाही तोपर्यंत शेतकरी, सरपंच या ठिकाणी आपल्या या उपोषणावर ठाम आहे.